महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण यांचा उमेदवारी अर्ज दाखल. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लढत बघायला मिळणार आहे. महायुतीकडून बाबूराव कदम कोहळीकर तर महाविकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर तर वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर बी डी चव्हाण यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतरची उमेदवार बी डी चव्हाण यांची पहिली प्रतिक्रिया.
कलेक्टर ऑफिसमध्ये आताच मी आलो आणि त्यानंतर अर्जाची छाननी झाली. अर्ज दोन्ही अर्ज भरले, दोन्ही अर्जामध्ये एक एकही त्रुटी सापडली नाही. अर्ज हा यशस्वी झाला आहे आणि उमेदवारी सुद्धा आता यशस्वी झाली आणि आता मी मैदानात अधिकृतरित्या उतरलेला आहे. त्यामुळे खूप आनंद आहे. आणि काल थोडंसं मी आपल्याला संबोधित करू शकलो नाही, आपल्यासोबत मी संवाद साधू शकलो नाही, त्याबद्दल मी क्षमा चाहतो. आणि त्यामुळे आजच मी म्हटलं आज आपण सर्वांना प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते सगळं माध्यमाला आपली माहिती या ठिकाणी द्यावी म्हणून या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली.
साहेब, काल आपली प्रकृती खराब झालेली होती, काय झालं होतं ना आपल्याला रुग्णालयात कोणा ऍडमिट केलं, त्यामध्ये पत्रकार पण होते.
आता हिंगोली जिल्ह्यातले पत्रकार हे काही पत्रकार म्हणून मी मानत नाही, कारण हे इतके जिवलग मित्र आहेत की मला वाटत नाही की कोण्या नेत्याचे हे इतके मित्र असतील. कारण आणि सगळ्याच पत्रकारांनी इव्हन मी तुम्हाला सांगतो, मी कलेक्टर ऑफिसमध्ये असताना त्या ठिकाणी मला ज्यूस आणून देणे, पाणी आणून देणे, मला हात पकडणे, मला दवाखान्यातून ॲडमिट करणे, डॉक्टरला बोलणे, सगळंच त्यांना मी इथून जाईपर्यंत, रात्री सी टी स्कॅन होईपर्यंत माझी ते विचारपूस करत होते. सर्वच पत्रकार बंधू यांचं मी खरं खरं म्हणजे ऋण व्यक्त करतो आणि मी आभार व्यक्त करतो की असं प्रेम आपलं आयुष्यात कायम राहावं अशी मी सर्वांना सर्वांकडून अपेक्षा करतो.
साहेब, बी डी चव्हाण या तिहेरी लढतीमध्ये प्रचाराचे तुमचे प्रमुख मुद्दे काय आहेत? कारण हिंगोली जिल्ह्यामध्ये अनेक विकासाचे, सिंचनाचे मुद्दे आहेत.
हा लढत तर होणारच आहे आणि मैदानात आल्यानंतर आम्ही जी लढाई लढतोय, आम्ही संविधान वाचवण्याची लढाई आम्ही लढतोय, गोरगरीब जनतेची विषय आम्ही घेऊन लढतोय. आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण बघतोय की कुठेही आपण तुम्ही शेनगावला जा, औंढ्याला जा, कळमनुरीचा कोणताही पट्टा घ्या किंवा आमचा माहूर किनवटचा आधी डोंगराळ भाग घ्या, कुठेही या ठिकाणी सिंचनाची व्यवस्था आपल्याला दिसत नाही. वास्तविक पाहता या जिल्ह्यामध्ये दोन दोन मोठे धरणं असताना सुद्धा पाणी संपूर्णपणे नांदेडला हे लोक नेलेले आहेत. ते नांदेडला ज्यांनी पाणी नेलंय ते सुद्धा भाषण करायला येणार आहे त्या त्यावेळेस त्याच आमच्या बंधूला विचारा की आम्ही काय पाप केलं होतं तुमचं, की जे जे ते पाणी आमचं आहे, आमचं आमची जागा गेली, आमचे घरं गेलेत, आमचे सगळं गेलं असताना सुद्धा तुम्ही आम्हाला पाणी देऊ शकला नाही. हे आजची गोष्ट आज जवळपास चाळीस वर्ष झालेत. हा अन्याय मी हिंगोली लोकसभा मतदारसंघातील जनतेवर होऊ देणार नाही. येणाऱ्या काळामध्ये मागेल त्याला पाणी, मागेल त्याला सिंचन आणि मागेल त्याला लाईट देण्याची जिम्मेदारी आमची राहील. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला कुठंच मोठे कारखाने दिसत नाही. आपल्याकडे या ठिकाणी कापूस मोठ्या प्रमाणामध्ये, या ठिकाणी सोयाबीन प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये, सगळं सोयाबीन काढायचं आणि ठेकेदाराला विकून टाकायचं आणि सगळं सोयाबीन असेल कापूस सगळं गुजरात आणि राजस्थानमध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रोसेसिंग करून त्या ठिकाणी ते लोक मोठे झालेत. पण आमच्या युवकांच्या हाताला या ठिकाणी काम भेटलं नाही. एकही M M I D C सांगण्यासारखं नाव सुद्धा या जिल्ह्यामध्ये नाही, या लोकसभेमध्ये नाही. हा फार मोठा दुर्दैव आहे. त्यामुळे आमचे जे युवक आहेत आज मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई, दिल्ली, कलकत्ता कलकत्ता हैदरा हैदराबाद या ठिकाणी हे स्थलांतरित झालेले पोरं, त्यांचं आम्ही शिकवायचं, आम्ही मोठं करायचं आणि आमचे सगळे पोरांना दुसऱ्या गावामध्ये, दुसऱ्या शहरामध्ये पाठवायचं. अति दुर्मिळ अशी अवस्था या मतदारसंघामध्ये युवकांच्यासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी काम करणं गरजेचं आहे. एक चांगलं मला या मला सांगा, या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये एक नाव वाजलेलं असं वैद्यकीय क्षेत्रातलं एक हॉस्पिटल दाखवा. एकही हॉस्पिटल वैद्यकीय क्षेत्रामधलं नसावं, एकही हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुविधा नसाव्यात. काय बाबा, काय पाप केले आम्ही हिंगोली लोकसभा मतदारसंघात? एकही मेडिकल कॉलेजेस नाही, एकही चांगलं इंजिनिअरिंग कॉलेज नाही. शिक्षणाचं तर बोजवारा झालेला आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षणामध्ये जर गेलं तर सगळ्या पोरांना त्या ठिकाणी ढकलपास करण्यात येत आहे. ढकलपास केल्यामुळे दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये टिकता येत नाही. म्हणून शिक्षणसुद्धा अत्यंत कठीण आणि कडक केलं पाहिजे अशी मानसिकतेला मी एक कार्यकर्ता आहे. त्यावर सुद्धा काम करणे आहे. आणि वैद्यकीय व्यवसायामध्ये मी वैद्यकीय व्यवसाय आहे, त्यामुळे हिंगोली जिल्हे लोकसभा मतदारसंघातील अकराही तालुक्यात शंभर शंभर खाटाचं अद्ययावत असं शासकीय स्तरावरचं, पण त्यामध्ये सगळे C T scan, M R I सगळंच काही सुविधा असलेले वैद्यकीय हॉस्पिटल मोठं सुसज्ज असं या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा हिंगोली लोकसभा मतदारसंघ म्हटलं की साऱ्या आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोक हिंगोली या लोकसभा मतदारसंघातील या हॉस्पिटलमध्ये यावं असं सुसज्ज असं हॉस्पिटल उभं करण्याची जिम्मेदारी आणि आश्वासन मी या ठिकाणी जनतेला देतो.
असं
नाही नाही हे सगळं मला नाही वाटत या गोष्टीमध्ये काही तथ्यता असेल. सांगायच्या गोष्टी काही असतात आणि ई व्ही एम वगैरे मॅनेज झालं असतं तर सगळ्या जगात, सगळ्या भारतात, सगळ्या देशानेच केलं असतं. यांचंही सरकार होतं पहिले, यांनी सुद्धा मॅनेज केलं असेल असं त्याचा अर्थ होतो, पण असं मला काही वाटत नाही. ई व्ही एमचा जे काही विषय असेल तो काही आपल्या आपला विषय नाही, तो देश पातळीवरचा विषय आहे. आणि आज आपलं इतकं मोठं पॉप्युलेशन आहे भारतामध्ये की तुम्हाला आज आज शंभर शंभर उमेदवार आहेत, पुढच्या वेळेस दोनशे दोनशे उमेदवार असतील, मग याच्यामध्ये बॅलेट पेपरवर तुम्ही घेणार कसे? ही सुद्धा परिस्थिती आहे. त्यामुळे मॅनेजमेंटचा असं काही मला त्यावर काही शंका नाही. आपण आपल्या कामावर, आपल्या लोकांवर, आपल्या जनतेवर आपण विश्वास ठेवावा आणि आपण निवडून यावं असं मी मानतोय. मुख्यमंत्र्यांनी आता ते मुंबईमध्ये त्याची त्यांची जी जागा आहे त्या जागेवरच त्यांनी खासदार त्या ठिकाणी निवडून आणावं. हिंगोलीचा काही त्यांचा काही विषय नाही, कारण हिंगोलीमध्ये ऑलरेडी वंचित बहुजन आघाडी निवडून आलेली आलेली आहे आणि मैदान समोर आहे. घोळशी घोळसू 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 घोळ याला आपटल्याशिवाय राहणार नाही. किती मोठे राहू द्या, पैसे असेल यांच्याकडे, सत्ता असेल यांच्याकडे, यांच्याकडे सगळं जरी असलं तर माझ्याकडे बुद्धिजीवी माणसं आहेत, वैचारिक माणसं आहेत आणि माझ्याकडे दीनदलित, शोषित, पीडित, बहुजनवादी आणि सर्व जाती धर्माचे लोक असल्यामुळे मला घाबरून जायची काही एक गरज नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.